Snow Music Studio. Snow Music Studio.
Start. नमस्कार, मी योगेश हिवरकर. आज आपण जी गिरणा माताचा उगम आहे त्या उगमस्थानी आपण आलेलो आहोत गिरजा माता मंदिरामध्ये. नाशिक जिल्ह्यातलं सुरगाणा तालुक्यातलं गाव शिंदेगाव या ठिकाणी आपण आलेलो आहोत डॉक्टर संभाजी पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून. डॉक्टर साहेबांना काही प्रश्न आपल्याला विचारायचे आहे की ह्या गावात त्यांचं येण्याचं मेन कारण काय आहे? नमस्कार डॉक्टर साहेब, आपण इथं आलात, आपण काय उद्दिष्ट घेऊन या मंदिराला भेट देतोय? काही ना काही आपलं असं असेल थोडं सांगा.
<clears throat> बऱ्याच वर्षापासून आमच्या मतदारसंघात एक नारपार योजना हे प्रलंबित आहे. बरेच वर्ष झालेले आहे. बरेच जण कागदोपत्री बऱ्याच गोष्टी करतात. बरेच लोक प्रतिनिधी सांगतात की हा प्रलंबित आहे, याचा असा असा पाठपुरावा चालू आहे, परंतु अद्यापर्यंत कोणीही ते पूर्ण केलेलं नाही किंवा त्याचं काय होतंय हे कोणालाही माहीत नाही किंवा कोणी आवाजही उठवत नाही. त्याच्यामुळे मीही ह्या प्रश्नाला हात घातलेला आहे आणि त्याचाही मी अभ्यास करतोय आणि केलेला आहे आणि त्याचा पाठपुरावा करतोय. परंतु खऱ्या अर्थाने खरोखर गिरजा मातेचं दर्शन घेऊन जिथून गिरणा नदी ही उगम पावते त्याचं प्रत्यक्षात दर्शन घेऊन ते वस्तुस्थिती काय त्या स्पॉटवर येऊन लक्ष म्हणजे प्रत्यक्ष ती काय योजना आहे किंवा काय करता येऊ शकतं आपल्याला, त्या स्पॉटला येऊन ते मी भेट दिलेली आहे. आणि इथून सुरुवात करून आता काय काय कुठल्या कुठल्या एरियात कशा पद्धतीने आपल्याला हजारो किंवा आपण हजारो म्हणण्यापेक्षा शेकडो TMC पाणी या नारपार खोऱ्यातलं अगदी दमनमध्ये समुद्रात वाहून जाते, अगदी वेस्ट होते, ते पाणी आपल्याला आपल्या गिरणा नदीत आणून आपला गिरणा डॅम भरून आपल्या मतदारसंघात ते पाणी प्रत्येक धरणात, अंजनी असेल, पद्मालय असेल किंवा इतर छोटे मोठे आमच्या बोरी हे असेल किंवा भोकरबारी धरण असेल, हे सगळे धरणं कसे भरता येऊ शकतात हे प्रत्यक्ष बघण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
दादा, मी असं ऐकलंय की पारोळामध्ये 15 दिवस 16 दिवसानंतर पाणी येतं. मग आपण आपल्या मतदारसंघाला सुजलम सुफलम करण्याचा काही प्रयोजन करण्याचा हेतून आपण इथपर्यंत आला आहात. तर फक्त पारोळा आणि एरंडोल मतदारसंघासाठी आपण ही सर्व नियोजन करताय असा याचा अर्थ होतो का?
नाही नाही, फक्त पारोळा भडगाव एवढा एरिया सीमित नाही, तर याचा बऱ्यापैकी मोठा व्यापक एरिया आहे. म्हणजे साधारणतः पूर्ण खान्देश म्हणता येईल की याच्यात तुमचं धरणगाव असेल, भडगाव असेल, चाळीसगाव असेल, पारोळा असेल, अंमळनेर असेल, बरेच तालुक्यांना आपल्याला हे पाणी देता येऊ शकतं.
अच्छा.
आणि तो एरिया, तो सगळा जो खान्देशचा भाग आहे तो सुजलाम सुफलाम करता येऊ शकतं. कारण मी जेव्हा पाहतोय ना की ही जी योजना आहे म्हणजे आपल्या हक्काचं पाणी, आपलं पाणी गुजरात सरकार इथून नेत आहे, पळून नेत आहे, तोपर्यंत आपले लोकप्रतिनिधी करता काय? म्हणजे आपलं पाणी ते लाखो हजारो किलोमीटर दूर नेत आहेत, कच्छपर्यंत वळवत आहेत आणि त्या त्या तिकडे असलेल्या जंबा डॅममध्ये ते पाणी सोडत आहेत.
बरोबर आहे.
परंतु आपल्याला फक्त इथून साधारण 10-12 किलोमीटरच तो बोगदा करून ते पाणी गिरणा नदीत सोडायचं आहे. आणि ते गिरणा नदीत सोडल्यानंतर आपला पूर्ण गिरणा डॅम वगैरे बारमाही भरलेला राहील. आणि ते भरल्यानंतर आपला जो मी जो एरिया म्हणतोय, जो तो तालुके म्हणतोय, ह्या पूर्ण तालुक्यांना हे पाणी पुरेल इतकं सफिशियंट पाणी आहे.
अच्छा. दादा, हा जो नारपार जो प्रोजेक्ट आहे हा आपल्या खान्देशाला या नारपार प्रोजेक्टचा कुठला फायदा झालेला नाहीये. मग जे प्रस्थापित किंवा आधीचे माजी खासदार आमदार जे होते ह्या प्रतिनिधींचा हे अपयश म्हणायचं का?
मला कोणाचं अपयश आणि कोणाचं यश या भानगडीतच पडायचं नाही आता. कारण मूळ मुद्दा आहे की आमच्या मतदारसंघातला किंवा आजूबाजूच्या परिसराला पाणी मिळणं. आणि हे पाणी मिळण्यासाठी मी आता ऑन ग्राउंड इथं आलेलो आहे आणि प्रत्यक्ष ते पाहायला आलेलो आहे की हे काय करता येऊ शकतं आपल्याला. कारण मला ते राजकारणच करायचं नाही मुळात. याच्यावर आरोप करा, त्याच्यावर आरोप करा, हे करायचं नाही.
अच्छा.
हे 35-40 वर्षापासून मी पाहतोय आणि हा प्रोजेक्ट व्हायचा होता ज्याच्या मनापासून ज्या शेतकऱ्यांची ज्याला कळकळ राहिली असती, माझ्या आया बहिणी जे खांद्यावर, डोक्यावर, कमरेवर जे लांबून पाणी आणतात त्यांना त्याची जर दया आली असती ना तर त्यांनी आतापर्यंत तो प्रोजेक्ट कधीचा करून टाकला असता. परंतु कोणालाही त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये ना. शेतकऱ्यांची कीव येते, बिचाऱ्यांना पाणी नाहीये, शेतमालाला भाव नाहीये. सगळ्या गोष्टी हे सगळे राजकारण करत आतापर्यंत त्यांनी केलेलं आहे. त्यांचं राजकारण त्यांना लकलाभ, मला काही घेणं देणं नाही. त्यांनी त्या भूतकाळात काय केलं ते मला माहीत नाही. आज मी उतरलोय प्रत्यक्ष. मी माझी फील्ड जी आहे ती वैद्यकीय क्षेत्र आहे. वैद्यकीय क्षेत्रात मी बऱ्याच वर्षापासून काम करतोय आणि पाहतोय की सगळ्या परिस्थिती बदलत आहेत, परंतु माझ्या शेतकऱ्याची दयनीय अवस्था जी आहे ना ती अद्यापपर्यंत बदललेली नाही. कारण ते फक्त मागतायत त्या लोकप्रतिनिधींकडून फक्त पाणी मागतायत, आम्हाला फक्त पाणी द्या. मग ते म्हणतायत की आम्हाला वीज पण माफ करू नका किंवा आमचं जे कर्ज आहे, पीक कर्ज, तेही माफ करू नका, आम्हाला फक्त पाणी द्या.
तेही माफ करू नका. हां, पाणी द्या.
ती सुद्धा समस्या जर आमच्या लोकप्रतिनिधींकडून सुटत नसेल तर मी ती कशी सोडवता येईल याच्यासाठी मी आज ऑन ग्राउंड प्रत्यक्ष या इथं आलो आहे आणि इथून आपल्याला काय काय करता येईल याच्यासाठी मी आज इथं आलो आहे. त्याच्यामुळे मला मागच्या लोकप्रतिनिधींनी काय केलं त्याच्याशीही काही घेणं देणं नाही आणि इथून पुढे भविष्यात मी त्यांच्यावर टीका देखील करणार नाही. त्याच्यामुळे मला फक्त फक्त आणि फक्त हे पाणी आमच्या मतदारसंघातल्या किंवा परिसरातल्या लोकांना कसं देता येईल तेवढ्यासाठी मी इथं प्रत्यक्ष आलो आहे आणि ते मी करूनच दाखवणार.
याच्यावर.
माझ्या आया बहिणींच्या खांद्यावरचा, डोक्यावरचा जो हंडा आहे ना, तो देखील मी उतरून दाखवणार. त्याच्यासाठी मी आज इथं आलो आहे. येण्याचा जो प्रवास आहे तो इतका सोपा नाही, खडतर आहे, रस्ते फारच भयंकर आहेत. आणि जर या प्रकल्पाचं मूळ किंवा ह्याचं गांभीर्य जर आपल्याला मनापासून हा प्रोजेक्ट करायचा असेल तर इथपर्यंत येणं हे गरजेचंच आहे. आणि हा जरी खडतर प्रवास असला, किती कष्ट होत असले, परंतु याच्यातून जे निष्पत्ती होणार आहे, जे फळ मिळणार आहे, जे माझ्या शेतकऱ्यांसाठी किंवा माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी पाण्याचा प्रश्न सुटणार असेल तर हा खडतर प्रवास देखील मला सुखकर वाटतो आणि मी हे करून दाखवेलच. याच्यासाठी मला प्रत्यक्ष ग्राउंडवर, प्रत्यक्ष साईटला भेटणं आणि हा प्रकल्प समजून घेणं फार गरजेचं वाटलं. म्हणून मी आता ग्राउंडवर येऊन प्रत्यक्ष जिथं जिथं या प्रकल्पाचं मुळं किंवा जिथं जिथं हा प्रकल्प आपल्याला करायचा आहे, की ज्या पद्धतीने करायचा आहे, त्या सगळा एरिया बघून घेणं, समजून घेणं फार गरजेचं वाटलं. म्हणून मी इथपर्यंत आज पोहोचलेलो आहे. तसेच व्यापारी, उद्योग या क्षेत्रात असलेले देखील जे व्यावसायिक आहेत त्यांना देखील हा विषय फार, त्यांच्यासाठी देखील हा विषय फार महत्त्वाचा आहे आणि त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्याच्यामुळे मला हा या ग्राउंड लेवलला येणं फार गरजेचं होतं. म्हणून मी याचा अभ्यास करतोय आणि हा मी सरकार दरबारी मांडून याचं लवकरात लवकर येणाऱ्या काही वर्षातच हे पाणी मी तिकडे वळवल्याशिवाय, माझ्या गिरणा नदीत किंवा गिरणा डॅम भरल्याशिवाय राहणार नाही. आणि गिरणा डॅम भरला एकदाचा की माझा मतदारसंघ हा अतिशय सुजलाम सुफलाम होईल, यात मला तीळ मात्र देखील शंका नाही. हे जेव्हा मी समजून घेतोय, हा माझ्यासाठी नसून हा आपल्या दोघांसाठी, आपल्या सर्वांसाठी, आपल्या मतदारसंघासाठी, आपल्या मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहे. मग तो स्त्री असेल, पुरुष असेल, युवक असेल किंवा युवती असेल, आपल्या सगळ्यांची साथ जर मला असली, आपण सगळे एकत्र जर आलो तर हा विषय नक्कीच ताबडतोब फार लवकर हा संपू शकतो किंवा पूर्णत्वास येऊ शकतो.
आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद जर माझ्या पाठीशी असल्या तर काही यात दिरंगाई किंवा खूप वेळ लागेल असं मला वाटत नाही. हा लवकरात लवकर होऊ शकतो. फक्त तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या.
Snow Music Studio. Snow Music Studio.